मित्रांनो, छत्रपती शिवाजी महाराजांच्या गडकिल्ल्यांना भेट देत असताना अनेक गडकिल्ल्यांवर आपल्याला जगदंबेची मंदिरं पाहायला मिळतात आणि असेच एका नितांत सुंदर मंदिराचं नाव आहे ते म्हणजे श्री ramvardayani mandir. महाबळेश्वरपासून प्रतापगडला जाताना डावीकडे या देवस्थानची कमान उभारलेली दिसते. इथून साधारण 3 किलोमीटरवर हे मंदिर आहे व इथेच जवळ कोयनेजवळ शिवाजी महाराजांनी बांधलेला दगडी मजबूत पूल आजही उत्तम स्थितीत आहे आणि या पुलावरून जाणारा पुढचा रस्ता मकरंदगडापाशी जातो. प्रतापगडाच्या पायथ्याशी असणाऱ्या कुंभरोशी गावापासून एक रस्ता पार या अत्यंत रमणीय अशा गावाला जातो. या गावाचं पूर्वीचं नाव होतं पार्वतीपूर. त्याचंच पहिलं आणि शेवटचं अक्षर घेऊन तयार झाले ते म्हणजे पार. या ठिकाणशी सुद्धा एक दंतकथा निगडीत आहे. पूर्वीच्या काळी या अरण्य आणि डोंगराळ भागात अतिबळ आणि महाबळ असे दोन राक्षस राहत होते. ते अतिशय माजले होते आणि त्यांनी इथे एक उच्छाद मांडला होता. आणि मग शेवटी देवांनीच विष्णूकडे धाव घेतली आणि विष्णूने अतिबळ या दैत्याचा वध केला, पण महाबळ दैत्य काही मरेना. शेवटी सर्व देवांनी आदिशक्तीचा धावा केला. आदिशक्तीने महाबळावर मोहिनी घातली आणि त्याने देवांनाच वर मागायला मागितले. शेवटी देवांनी त्याचा मृत्यू व्हावा अशी एक इच्छा प्रकट केली आणि त्या महाबळाचा नाईलाज झाला होता. त्यालासुद्धा हे मान्य करावेच लागले. पण शेवटी त्याने सुद्धा एक वर मागितला, तो असा की तो पर्वतरूप होऊन इथे वास्तव्य करेल आणि सर्व देवांनी त्या पर्वतरूपी महाबळीच्या अंगावर वास्तव्य करायचे. देवांनी सुद्धा ते मान्य केले आणि त्यानंतर मग कोयना नदीच्या तीरावर श्री आदिशक्तीची स्थापना खुद्द देवांनीच केली. हीच ती रामवरदायिनी. मित्रांनो, मंदिराच्या आवारात तुम्हाला फोर व्हीलर गाडीसाठी पार्किंगची व्यवस्था आहे आणि सोबतच इथे तुम्ही देवीसाठी ओटी वगैरे घेऊ शकता. मंदिराची कमान ही दगडी बांधकामाची आहे आणि सोबतच आजूबाजूचा परिसरसुद्धा खूप सुंदर आहे. चला आपण आत जाऊन देवीचं दर्शन घेऊया. आत जाता क्षणी आपल्याला मोठं प्रांगण दिसतं आणि आत्ताचं जे मंदिर तुम्ही पाहताय त्याचा हल्लीच जीर्णोद्धार करण्यात आलेला आहे. छत्रपती शिवाजी महाराजांचा सुंदर असा सिंहासनाधीश्वर पुतळा आपल्याला इथे पाहायला मिळतो. श्री रामवरदायिनी आईचं देऊळ हे घर म्हणजे हेमाडपंथी बांधणीचं आहे. या मंदिराचं कळसाचंही आता सुशोभीकरण झालंय आणि त्यामुळे मंदिराच्या सौंदर्यात खूप भर पडली आहे.
या मंदिराच्या गाभाऱ्यात सिंहासनावर तुम्हाला दोन मूर्ती पाहायला मिळतात. डाव्या बाजूस जी 2.5 फुटांची मूर्त आहे ती आहे श्री वरदायिनी नावाची आणि सोबतच जी 3 फुटाची मूर्त तुम्हाला दिसते त्या मूर्तीचं नाव आहे श्री रामवरदायिनी मूर्त. आणि श्री रामवरदायिनी देवीची सुद्धा एक कथा आहे. सीतेला शोध घेत असताना रामाची परीक्षा व्हावी म्हणून पार्वती देवीने सीतेचे रूप घेऊन ती रामासमोर उभी राहिली. रामाने तिचे खरे स्वरूप जाणले होते आणि म्हणाले की हे माते, तू का उगाच त्रास करून घेतेस? आणि म्हणूनच पार्वती प्रसन्न झाली आणि तुझ्या कार्यात तुला यश होईल असा आशीर्वाद देऊन ती अंतर्धान झाली. श्रीरामाने या जागी तिची स्थापना केली आणि रामाला वर देणारी म्हणून रामवर्धिनी या नावाने ती ओळखू लागली. या देवीची जत्रा वर्षातून 2 वेळा भरते. वार्षिक यात्रोत्सव हा चैत्र वद्य त्रयोदशीपासून सुरू होतो आणि तो वैशाख शुद्ध षष्टीपर्यंत चालूच असतो. यात्रेच्या तिसऱ्या दिवशी म्हणजे चैत्र अमावस्येला आसपासच्या गावांमधून त्या त्या गावांचे ग्रामदैवत गुढीच्या काठीच्या स्वरूपात तिला घेऊन येतात. मुख्य सभा मंडपासमोर असलेल्या प्रांगणात एक प्राचीन झाड आहे आणि तिथे बगाड लागते. यात्रेचा शेवटचा दिवस याला छबिना असं म्हणतात. या दिवशी या मंदिरात लघुरुद्राभिषेक, होम हवन आणि तसंच विविध कार्यक्रमांचं आयोजन केलं जातं. पहाटे 5 वाजता देवीची आरती केली जाते आणि पालखीत ठेवून तिला गावात तिची मिरवणूक काढतात आणि हा असा उत्सव थाटामाटात साजरा केला जातो. मंदिराच्या बाजूलाच तुम्हाला प्राचीन असं शंकराच्या मंदिराचं सुद्धा दर्शन होतो. आपण तिथेच जाऊन शंकराच्या या पुरातन पिंडीचं सुद्धा दर्शन घेऊया. श्री आदिशक्ती श्री रामवर्धिनी हे महाराष्ट्रातील एक जागृत शक्तिपीठ आहे. शिवाय हे महाराष्ट्रातील सर्व हिंदू, मराठा सरदार, कुलवंत मराठा घराणी आणि समस्त वीरशैव समाजाचे सुद्धा कुलदेवता आहे. पार्वतीपूर म्हणजे आत्ताचं पार ही पहिले एक बाजारपेठ होती. सातारा, वाई, मेढा त्याचप्रमाणे रायगड जिल्ह्यातील महाड, पोलादपूर इत्यादी ठिकाणाहून लोक व्यापारी लोक पारला येऊन मोठा बाजार भरीत असत आणि या व्यापारी पेठेचे विभाजन करून पार पार, पेठ पार आणि सोंडपार अशी 3 गावेसुद्धा निर्माण केली व त्यासाठी वेगवेगळी मुलकी व पोलीस पाटलांची सुद्धा व्यवस्था केली गेली होती. पारगावच्या या श्री रामवर्धनी मंदिरात येण्यासाठी आत्ता उत्तम डांबरी सडक बांधला आहे. ग्रामस्थ आणि मुंबईला स्थायिक झाले इथले स्थानिक यांनी बराच पैसा खर्च करून आता इथे एक मोठं मंदिर उभारले आहे. मंदिराजवळ एक भक्तनिवास सुद्धा आहे. अत्यंत रम्य परिसर, आजूबाजूला निबिड अरण्य आणि प्रतापगडाचा शेजार यामुळे इथे येणे फारच आनंददायी असते. पारघाटाच्या तोंडाशी मेट किंवा पहारा करायची जागा आहे. समर्थ रामदास स्वामी यांनी या देवीला दर्शनाला आल्याची सुद्धा नोंद आहे. प्रतापगडाच्या पायथ्याशी असलेल्या या रहाळाजवळील ज्वाज्वल्य देवस्थान असलेल्या या मंदिराकडे त्यांनी मंदिरात त्यांनी देवीकडे जे मागणे मागितले ते सुद्धा स्वतःसाठी नाही तर स्वराज्यासाठीच मागितले. एकची मागणे आता द्यावे ते मज कारणे, तुझा तू वाढवी राजा शीघ्र आम्हासी देखता, असे मागणे समर्थ रामदासांनी देवीकडे मागितले होते. मित्रांनो, आजचा हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर प्लीज या व्हिडिओला लाईक करा. जास्तीत जास्त लोकांपर्यंत हा व्हिडिओ पोहोचू द्या, म्हणजेच हा अपरिचित असलेला इतिहास आणि श्री ramvardayani mandir हे त्या लोकांना नक्कीच पाहता येईल. आणि मित्रांनो, चॅनल आवडला असेल तर प्लीज चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.